नमस्कार, मी Dr.Swaati Sunedge आणि आज आपण आहोत मंचर पेठ या ठिकाणी. तर आपल्यासोबत आहेत अ, रुपाली ढमाले मॅडम, ज्या माझ्यासोबत सनेजमध्ये काम करतात, आणि या अ, सुनंदा धुमाळ मॅडम. तर यांना आपण गुडघेदुखीसाठी खूप सुंदर असा रिझल्ट दिलाय. तर मॅडमकडून ऐकूया तुम्हाला कशा पद्धतीने रिझल्ट आले आपल्याकडे. म्हणजे
मी पहिले एक महिन्याची ट्रीटमेंट केली, म्हणजे दुसऱ्या द- दवाखान्यात हाडांच्या, पण तिथं मला काही एक गुण आलेला नाही.
हम्म.
मी महिनाभर ते गोळ्या खाल्ल्या, सगळं केलं, अं, टुबा तीन वापरल्या तरी फरक नाही पडला. जशी सनेजची तुमची औषधं चालू केल्यापासून मला बराच फरक पडला. म्हणजे एक पाय माझा पूर्ण दुखायचा थांबला, मणकाही दुखत होता, मणकाही थांबला, आणि माझी केसही गळत होती ती जरा कमी झाली गळायची.
हां,
आणि गुडघा हा थोडा आता थोडासाच दुखतोय अजून.
म्हणजे किती पर्सेंट मध्ये फरक पडला तुम्हाला
एक महिन्यातच चांगला फरक पडलाय मला.
एक महिन्यातच? म्हणजे किती ऐंशी नव्वद टक्के किती फरक पडला?
हा, नव्वद टक्के तरी पडलाय.
नव्वद टक्के चांगला फरक पडला तुम्हाला एक महिन्यामध्ये.
हम्म, एक महिन्यामध्ये.
बरं, मग आता म्हणजे किती दिवसापासून गुडघ्याचा त्रास होता तुम्हाला?
मला जवळजवळ आता दोन तीन महिने होत असतो, म्हणजे नवीनच हे चालू झालं, पण तो अतिप्रमाणात झाला होता.
हां हां,
आणि मग त्याच्यामुळं मग हे पहिले घेतला कोर्स, त्याने काहीच नाही, मग याने मला चांगला नव्वद टक्के फरक पडला.
म्हणजे आता सनेजचे जे प्रोडक्ट तुम्ही यूज केले त्याने तुम्हाला चांगला रिझल्ट आला, बरोबर.
हम्म. हो, चांगला आला.
मग आता तुम्ही खुश आहात?
हा, खुश आहे.
तुम्हाला वाटतं हे प्रोडक्ट लोकांनी वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे ना, उलट चांगलं आहे, आयुर्वेदिक आहे, ज्या साईड इफेक्ट नाही आहे, काहीच नाही, छान आहे उलट.
हां, हो. बघा मित्रांनो, आज वयोवृद्ध नाही तर तरुण लोकांना पण मी म्हणजे आम्ही आम्ही जे कॅम्प घेतो त्याच्यामध्ये पाहतो तर तरुण लोकांना सुद्धा गुडघेदुखीचा खूप त्रास आहे. तर मला वाटतं की आपल्या प्रोडक्ट्समधून कॅल्शियम वगैरे किंवा सप्लिमेंट चांगले मिळतात ते.